नमस्कार रसिकहो, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनेलवर मी शिल्पा शेडगे तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि आम्हा आत्मरंग मैत्रिणींतर्फे नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छाही देते. मंडळी, आज घटस्थापना. शारदीय नवरात्र म्हणजे भोंडला हे मराठी संस्कृतीतील समीकरण होतं. आता होतं अशासाठी की गेल्या तीस पस्तीस वर्षात बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत, अनेक पर्याय उपलब्ध झाले, त्यामुळे भोंडला थोडासा विस्मृतीत गेल्यासारखं झालं आहे. तर त्या भोंडल्याची तुम्हाला ओळख करून देण्यासाठी आज मी तुमच्यासमोर माझा भोंडल्यावरील लेख सादर करणार आहे. तर ऐकूया भोंडला. शारदीय नवरात्र सुरू झालं ना की मन रुंजी घालू लागतं ते बालपणात, आणि मग नजरेसमोर तरळू लागतात भोंडल्याभोवती धरलेले फेर. शाळकरी वयात म्हणजे प्राथमिक शाळेत असतानाचे दिवस, एकोणीसशे ऐंशी नव्वदचं ते दशक, तोपर्यंत ग्रामीण भागात भोंडल्याचं अस्तित्व अगदी जाणवण्या इतपत होतं. नंतर दांडियाचं लोण तिथपर्यंतही पोचल्यावर भोंडल्याचं स्थान डळमळू लागलं. पण नवरात्रात शाळेतील प्रत्येकीच्या घरी एक एक दिवस ठरवून हा खेळ होत असे. साधारण दिवे लागणीच्या वेळेस हा खेळ खेळला जायचा. भोंडला हा भूमीच्या सुफलीकरणाचा उत्सव मानला जातो आणि कुमारिका तर सुफल होण्याच्या शक्तीने ओतप्रोत भरलेली असते, आणि म्हणून भूमीशी साधर्म्य असणाऱ्या सर्जनशील कुमारिका ह्या समृद्धीचा उत्सव गाणी म्हणून साजरा करतात. काही प्रदेशात भोंडला भुलाबाई म्हणूनही प्रचलित आहे. पश्चिम महाराष्ट्रात त्याला हादगा म्हणतात, तर विदर्भात भुलाबाई. पूजाविधीमध्ये जरी थोडाफार फरक असला ना तरी उत्साह मात्र सगळीकडे तोच. कोकणात शेणाने सारवलेल्या अंगणात अगदी कल्पकतेने पाटावर हत्तीचं चित्र काढलं जायचं. कधी रांगोळीने, कधी ओल्या खडूने, तर कधी रंगीबेरंगी फुलांच्या पाकळ्यांनी. पश्चिम महाराष्ट्रात मात्र हा हत्ती धान्याने काढला जातो. कधी हत्तीची छोटी प्रतिकृती सुद्धा असायची. सूर्याचा हस्त नक्षत्रात प्रवेश आणि हस्त नक्षत्राचं वाहन हत्ती. हस्ताचा पाऊस म्हणजे मुसळधार पाऊस. या बाबतीत आजी एक कहाणी सांगायची की आभाळातील मोठे ढग समुद्रावर येऊन अगदी पोट फुटेस्तवर पाणी पिऊन जातात आणि मग हत्तीच्या सोंडेची झारी करून ते आभाळातून पुन्हा खाली धरणीवर सोडतात. हा पाऊस हत्तीच्या सोंडेतून पडतो ना, म्हणूनच त्याला हस्ताचा पाऊस म्हणायचं.
हा हस्ताचा पाऊस मानवी जीवनात नवचैतन्य निर्माण करतो आणि त्यामुळे त्याचं स्वागत भोंडल्यानं केलं जातं अशी एक समजूत आहे. त्याचबरोबर समृद्धीचं प्रतीक म्हणूनही हत्तीची प्रतिमा रेखाटली जाते. त्या चित्राभोवती गोल फेर धरून भोंडल्याची गाणी मुली म्हणत असत. या गाण्यांचा क्रमही साधारण ठरलेला, निदान पहिलं आणि शेवटचं गाणं तर ठरलेलंच. भोंडल्याची गाणी कोणी आणि कधी लिहिली हे सांगणं तसं कठीण. ही सगळी गाणी मौखिक परंपरेने पिढ्यानपिढ्या चालत आलेली, त्यामुळे कालौघात मूळ गाण्यातील काही शब्द बदलतात, काही लुप्तही होतात. ऐलमा पैलमा गणेश देवा, अक्कण माती चिक्कण माती, एक लिंबू झेलू बाई दोन लिंबू झेलू, श्रीकांता कमळकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातनं उरलं थोडं पीठ, त्याचं केलं थालीपीठ, अशी गमतीशीर गाणी. तर कधी सासू सुनेच्या नात्यातील नोकझोक, नणंद भाऊजे नात्यातील कुरघोडी दाखवणारी, कारल्याचा वेल लाव ग सुने, नंडा भाऊजया दोघी जणी, घरात नव्हतं तिसरं कोणी, शिंक्यावरचं लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीने खाल्लं, अशी गाणी छोट्या मुली अगदी ठेक्यात म्हणत असत. पर ही गाणी नुसतीच यमकाला यमक जुळवून तयार झालेली नव्हती हं, तर त्या गाण्यांना अर्थ होता. त्या काळचं स्त्रियांचं भावविश्व त्यात डोकावत असे. अर्थात छोट्या मुलींना मात्र बऱ्याचशा शब्दांचा अर्थही कळत नसे त्यावेळी. ऐलमा पैलमा गणेश देवा या गणेश वंदनेने खेळाचा प्रारंभ व्हायचा. तर आडबाई आडोणी आडाचं पाणी काढोनी, आडात पडला शिंपला, आमचा खेळ संपला या गीतानं हा खेळ संपायचा. पण मुलींच्या मनात मात्र खिरापतीचेच विचार चालू असायचे. भोंडल्याची सांगता होते ना ती खिरापतीनं. रोज वेगवेगळ्या चवीचा पदार्थ खिरापतीला असायचा, पण तो काय आहे हे आधी ओळखायचं असे. ते ओळखण्यासाठी गोड की तिखट, गोल की चौकोनी, ओली की सुकी अशी कोडीही घातली जायची. ओळखता न येणारी खिरापत ठेवण्यासाठी गृहिणींचं पाक नैपुण्य पणाला लागत असे आणि बंद डब्यातील खिरापत ओळखताना येणारी मजा तर अगदी औरच असायची. या खिरापतीची सुद्धा गाणी आहेत बरं का. उदाहरणार्थ, सर्प म्हणे मी एकला, दारी आंबा पिकला, दारी आंब्याची कोय ग, खिरापतीला काय ग.
पूर्वी गावाप्रमाणेच पुणे, ठाणे यासारख्या शहरात जिथे वाडा संस्कृती होती किंवा चाळ संस्कृतीमध्येही भोंडला खेळला जाई. परंतु मध्यंतरी ना शहरातून हा भोंडला गायबच झाला होता. हल्ली मात्र हौस म्हणून सार्वजनिक भोंडला मैदानावर किंवा एखाद्या सभागृहात आयोजित केला जातो आणि भोंडल्याच्या गाण्यांमध्ये काळाला साजेसा बदलही केलेला अनेक माध्यमातून दिसतो. उज्ज्वला सभारंजक यांसारख्या लेखिकांनी आधुनिक भोंडला गीतही लिहिली आहेत. अशी भूमी पवित्र भूमी भारत भू मानावी, असा भारत सुरेखबाई येथेच जन्मावे. आई वडील भाऊ बहिणी घरात नाही आणखी कोणी, घरातलं काम टाळलं कोणी, मी नाही टाळलं दादानं टाळलं, ही त्याची काही उदाहरणं. तर काही हौशी कवींनी भोंडल्याच्या गाण्यांची काळाशी सुसंगत अशी विडंबन गीतही लिहिली. आडबाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आडात पडली पाकोळी लॉग इन केले सकाळी, आडात पडली सुपारी फेसबुक अपडेट दुपारी, आडात पडली शंकरपाळी आता ट्विटरची पाळी, आडात पडली कात्री व्हॉट्सॲप करते दिवस रात्री, आडात पडला शिंपला माझा नेटपॅक संपला. आवडली नाही विडंबन गीतं? इतर सणांप्रमाणेच भोंडल्यालाही आता उत्सवी स्वरूप आलं आहे. आता तो मुलींचा घरगुती कार्यक्रम न राहता सामाजिक झाला आहे. आपली लोकसंस्कृती आवर्जून जपण्याचा हा प्रयत्न स्तुत्य आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात काही विरंगुळ्याचे क्षण तर तो नक्कीच देतो आणि त्या व्यतिरिक्त संस्कृतीची ओळखही नव्या पिढीला होत असते. केवळ भारतातच नव्हे हं, तर परदेशातील भारतीयही स्थानिक पातळीवर भोंडला आयोजित करून आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहेत. तर काय मग मंडळी, तुम्हीही खेळणार ना भोंडला यावर्षी? धन्यवाद.